रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 289. शांती परते नाही सुख, येर अवघेची दुःख. म्हणूनी शांती धरा, उतराल पैल तीरा. खवळलिया काम क्रोधी, अंगी भरती आधी व्याधी. तुका म्हणे त्रिविध ताप, मग जाती आपोआप. शांतीसारखे सुख नाही. कामादी विकारांनी केवळ दुःखच प्राप्त होते. म्हणून तुम्ही चित्तात शांती धरा. त्या योगाने भवसागराच्या पैलतीराला पोहोचाल. काम क्रोध खवळले असता शरीरात रोग आणि मनात व्यथा निर्माण होते. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही चित्तात शांती धरा, मग तुमचे त्रिविध ताप आपोआप नष्ट होतील. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.